विल्होळी येथील खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी गजाआड करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकला यश आलंय. दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी विल्होळी जैन मंदिर नाशिक मुंबई हायवेच्या बाजूला टेकडीजवळ एका इसमाचा मृतदेह मिळून आलेला होता. या इसमाबाबत माहिती काढली असता मयत इसम याचं नाव सूरज उर्फ पप्पू काशीनाथ घोरपडे, राहणार कामगारनगर, सातपूर, नाशिक असं असल्याचं निष्पन्न झालं. त्याला कोणीतरी अज्ञात इसमांनी धारदार शस्त्राने ठार मारल्यानं नाशिक तालुका पोलीस ठाणे नाशिक ग्रामीण येथे गुन्हा दाखल झालेला होता. त्या अनुषंगानं वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे अधिकारी आणि अंमलदार यांनी सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी तात्काळ भेट देऊन सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार नितीन जगताप यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा शशिकांत गांगुर्डे याने आणि त्याच्या साथीदारांनी केला असून तो सध्या काचुर्ली तळेगाव त्र्यंबकेश्वर या परिसरात असल्याची माहिती मिळाली. ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, अंमलदार नितीन जगताप, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, मुख्तार शेख, पोलीस हवालदार सुखराम पवार अशांचे पथक तयार करून त्यांचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केले. त्या अनुषंगानं नमूद पथकानं काचुर्ली तळेगाव त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये शोध घेतला असता तो दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी बुद्धविहार काचुर्ली तळेगाव तालुका त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक येथे मिळून आल्यामुळे त्याला शिताफीनं पकडून त्याला ताब्यात घेऊन त्याचं नाव विचारलं असता त्यानं शशिकांत उर्फ नाना रामदास गांगुर्डे, वय वर्ष सत्तावीस, जिल्हा परिषद शाळेच्या बाजूला संघर्षनगर, विल्होळी, तालुका जिल्हा नाशिक असं सांगितलं. त्याला या गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यानं सदरचा गुन्हा त्याच्या साथीदारांसह केल्याची कबुली दिली आहे. या आरोपीला पुढील कारवाईसाठी नाशिक तालुका पोलीस ठाणे नाशिक ग्रामीण यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीमंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार नितीन जगताप, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, मुख्तार शेख, धनंजय शिंदे, जगेश्वर बोरशे, पोलीस हवालदार सुखराम पवार अशांनी केली आहे.